या मैदानाचा पुसेगावकरांच्या हिंद केसरी मैदानाचा सेमी क्रमांक सात सुटला.
सात आणि सात लढत चालू आहे. गोल गुलाल अतिशय अड्याळ पड्याला सास. लढत पारणा फेडणारे अड्याळ सम्राट आणि राजा आणि पड्याल होते दोन्ही आद- सचिन आणि हो फायनल मानकरी. कारण हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात दिवस हा प्रत्येकाचा.
सेमी फायनल आठ लावून घ्या. एक वरती नितीन विखे पाटील. सेमी फायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सातचा निकाल. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी सचिन शाहिद बाय मुलानी नातेपुते आणि आर्यन नवनाथ जगराय सिरा ज्वेलर्स आंबेगाव वलखर यांचा हिंद केसरी आदतचा साज, आदत सचिन, आदत लक्षा. वडकीचा हिंद केसरी मैदानातला हा जोड आज या ठिकाणी पुसेगाव हिंद केसरीसाठी सुद्धा फायनल साठी पात्र. विजेत्या गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या भैयारावर बांबवडेकरांचं हार्दिक.